कौल लाभला आणि मिळाला विजयाचा टिळा. प्रथम नागरिक म्हणून पाहतोय आज हा सोहळा. बाळासाहेब जाधव साहेबांच्या हाती विकासाची दोरी. आनंद दाटला आज धारूरच्या प्रत्येक घरोघरी, कारण प्रत्येक जण तुमची आनंद दाटला घरोघरी. धन्यवाद.
दर्पण दिनानिमित्त या कार्यक्रमास उपस्थित आपले लाडके आमदार आदरणीय प्रकाशदादा, आमचे मित्र अनिल भाऊ, तसंच पत्रकार मंडळी आणि आमचे सोबती नगरसेवक आजी माजी आणि आदरणीय स्टेजवरील निमंत्रित मंडळी आणि मित्रांनो, खरं पाहता या दर्पण दिनानिमित्त आत्ता आमचे अनिल भाऊ बोलले की दर्पण दिनानिमित्त सगळ्यांना बोलून निवडून आलेत, दादा असो आम्ही असो, दर्पण दिन काय असतं, कसं असतं हे पण लोकांना कळलं पाहिजे, नागरिकांना कळलं पाहिजे, निवडून आलेल्या अध्यक्षांना कळलं पाहिजे आणि जनतेला पण समजलं पाहिजे. कसं मित्रांनो, खरं तर जांभेकर साहेबांनी एकोण अठराशे बत्तीसला पहिलं आपला पेपर काढला आपल्या भाषेत बोलायचं, आणि तिथून स सत्तेचाळीसपर्यंत तो पेपर आपल्या भारतामध्ये इंग्रजाच्या विरोधात चालवला. जनतेपर्यंत कसं जाईल, आपले म्हणणं सगळ्या जनतेचे कसे मांडता येतील, कसे छापता येतील, या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यावेळेस स्थापना झालेली. आज त्याचा आजपर्यंत त्याचा तुम्ही जी म्हणले मग रामभाऊ की आपले पाच हजार पाचशे पाच हजार लोकमत पेपर विकतात किंवा कोणत्या पार्श्वभूमीवर विकतात, असं आहे की आज काय झालंय, सोशल मीडियावर जे काही होतंय किंवा जे आपले पत्रक आहेत प्रत्यक्ष नागरिकापर्यंत जाण्याचा विषय नाही. त्या पत्रकामध्ये तुम्ही छापलेल्या बातम्या, तुम्ही टाकलेल्या विकासात्मक बातम्या, आत्ता मोरेंना मी तेच बोललो की त्याच्यातून जे बातम्या काय येतात ते आपल्याला फोनवर बघता येतात, व्हॉट्सअपवर बघता येतात, ऐकता येतात, सगळं करतात. असा अर्थ होत नाही तुम्ही काढलेल्या पत्रकाच्या जे आहेत त्याच्या बातम्या जनतेपर्यंत लास्टपर्यंत बातम्या जातात आणि प्रत्येकजण प्रत्येक दैनिकाची बातमी वाचते, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो किंवा कोणत्याही माध्यमातून असो. त्याच्यामुळं तुमचं महत्त्व आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं वाढलेलं आहे आणि त्याच्याकडं लक्ष, मी आता काय म्हणलं मोरे साहेब, तुम्ही टाकलेली एक आपले कचरा कुंडीचं नगरपालिकेकडे लक्ष नाही अशी एक बातमी टाकली होती, काय नाही सकाळी मी बघितली होती आणि वाटलं, पण ती चांगलं वाटलं मला, तुम्ही म्हणता का तसं, पण प्रत्येक गोष्ट तुम्ही आम्हाला सांगतात, चुका असत्यान काही असत्यान, आनंद वाटतोय मला, वाटतंय का योग्य वेळी योग्य सांगितलं आपण लगेच करून घेऊ, काय जे चुका आहेत त्या आपल्या दुरुस्त करण्याचं काम करू आणि असंच सगळं काम करत आलेलो आहे. निवडून आल्यापासनं तुम्हाला सांगतो, दोन्ही फिल्टर असो, इकडलं हे असो पाणी पुरवठा, तिथं सगळं अपडेट घेतले, त्यांच्यासोबत भेटलो, पाणी का कमी येतंय बघितलं, काय प्रॉब्लेम आहेत बघितलं, काही नाही त्याच्याकडे लक्ष नव्हतं. एक कारण असायचं लाईट गेली म्हणून, मोटरी तशाच चांगल्या असल्या तरी जळाल्यात म्हणून सांगत राहायचे पहिले. आणि काम न करण्याची सगळ्या कर्मचाऱ्यांना यांना त्यांना सवय लागून गेलेली होती, त्याच्यामुळं पाणी वेळेवर येत नव्हतं. हे सगळं अपडेट केलं, सगळं जिथले तिथं जागेवर केले, राईट बसविले, ड्युट्या पूर्ण करावं लागतात म्हणलं, आठ तास तुमच्या ड्युट्या आहेत ते. आणि सगळं नीटनीटकं स्वच्छता करायला लावली, फिल्टर धुवायला लावले, सगळं नीटनीटकं केलं आणि पाणी सुरळीत करून लाईट कनेक्शन हे सगळं व्यवस्थित केलं आणि सुरळीत पाणी झालं. साधा प्रश्न होता, त्यासाठी गाव वेटीस होतं आतापर्यंत, पाणी प्यायला भेटत नव्हतं. आता पहिलं वीस दिवस महिनाभर येत नव्हतं, आता चार दिवसाला पाच दिवसाला पाणी यायला लागले. दादा म्हणते तसं दोन दिवसाला पाणी यायला अजून दोन तीन महिने लागते ना, तीन महिन्यामध्ये सगळं काम होईल. आणि एक दिवस आड करून किंवा दररोज पाणी सोडण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. दुसरा प्रश्न राहिला नाल्या. नाल्या तुम्हाला सांगतो, चार चार पाच पाच वर्षापासून नुसत्या तुंबलेल्या नाल्या आहेत आणि वरून पाणी जातं या. ती स्वच्छता करायची, आपला मेन रोड दुरुस्ती करायची. सगळ्या टीम कामाला लावलेल्या आहेत. सगळ्या टीम, अनिलराव तुम्हाला मी फोटो पण टाकले, ग्रुप केलेत मी, पाण्याची टीम त्यांचे ग्रुप व्हॉट्सअप, स्वच्छता टीम त्यांचे ग्रुप सगळे. आणि काम काय केलं, कधी केलं, एक दोन घंट्याला अपडेट टाकायचे त्याच्यावर सांगितले. आणि जिथं काय अड कुणाचा फोन आलाय की त्याचं लगेच सांगायचं त्या गल्लीमध्ये जाऊन उद्या काम करून घ्या, पाईपलाईन फुटली लगे काम करून घ्या. इतकं सगळं तुमच्या आशीर्वादामुळं मी पद आलं हातामध्ये आणि इमानीत बऱ्या काम करण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि माझे खूप चांगलेच काम व्हावं हे परमेश्वरच्या चरणी प्रार्थना करतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
धन्यवाद.